सगळ्यात आधी मी सुपारीची गणपतीची पूजा करून घेतली, कलश स्थापना करून घेतली. त्यानंतर मी हे ताट ठेवलं आहे, त्या ताटाखाली मी थोडेसे तांदूळ आणि हळदी कुंकू वाहून घेतलं आहे. ताटामध्ये बघा मी शिवलिंग काढलं आहे वाळूनी आणि ह्या पाच म्हणजे मधली जी आहे ती पार्वती आहे आणि साईडनी चार तिच्या सखी आहेत, असं काढून घेतलं आहे. त्यानंतर याला मी अभिषेक केलेला आहे दुधाने, पाण्याने, पंचामृताने. कारण मी ते तुम्हाला दाखवत नाही आता, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. तर यांना पर शिवपिंडीला मी काय म्हणतात त्याला आपलं भस्म आणि चंदन लावून घेतलं. त्यानंतर ज्या सखी होत्या त्यांना हळदी कुंकू लावलं होतं, पार्वतीला हळदी कुंकू लावलं. त्यानंतर मी अशा सगळ्या सोळा पानांच्या सोळा सोळा पत्री आणल्या होत्या आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत मी पूर्ण संपूर्ण त्या वनस्पती मी त्या शिवपिंडीवर वाहिल्या आहेत. इथे मी पार्वत हे हरतालिका ठेवली आहे, तिच्यासाठी ओटी ठेवली आहे, ओटीचं सामान ठेवलं आहे, तुम्ही बघू शकता. इकडे काकडी आणि कणूस आहे, पाच फळं ठेवली आहेत, त्याचबरोबर तेलाचा दिवा लावला आहे, दूध ठेवलं आहे, तुपाचा दिवा लावला आहे. माझ्या देवा आणि शंखघंटी मी इथेच ठेवली कारण तिथे जागा नव्हती म्हणून देवाजवळच राहू दिली. आणि अशी देवपूजासुद्धा मी सकाळीच करून घेतली. मी ही पूजा सकाळीच केली आहे सात वाजता. तर ज्यांना सायंकाळी पूजा करायची आहे त्या अशी पूजा करू शकतात.